नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक 15,647 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2950 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर कांदा अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी मुंबईतील.